छत्रपती संभाजीनगर शहरातील हर्सूल परिसर एक कायमच वाहनांची वर्दळ असणारा भाग. इथंच मेन रोडवर राज्यातील प्रसिद्ध हर्सूल कारागृह देखील आहे. या हर्सूल कारागृहासमोर एक मोठं मैदान आहे. या मैदानात तुम्ही कधी गेलात तर तुम्हाला क्रिकेट खेळणाऱ्या पोरांची गर्दी दिसेल. काल देखील संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास देखील या मैदानावर मोठी गर्दी जमली होती. पण या गर्दीचं कारण क्रिकेट नसून काही वेगळंच होतं. या मैदानावर परिसरात वर्चस्व असणाऱ्या एका तरुणाचा खून झाला होता. दिनेश उर्फ बबलू मोरे असं खून झालेल्या तरुणाचं नाव. त्यांच्या खुनाचं गुपित जसं जसं उलगडायला लागलं तसतशी नवीन माहिती समोर यायला सुरुवात झाली. त्यातली महत्त्वाची माहिती म्हणजे बबलूचा खून हा जुन्या वादातून झाला. पण हा जुना वाद नेमका होता काय? बबलूची हत्या झाली कशी? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओजची अपडेट मिळत राहील. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय maharashtra bhumi. दिनेश उर्फ बबलू मोरे छत्रपती संभाजीनगर शहरातील तरुणांसाठी तसं हे एक परिचित नाव. सामाजिक कार्यकर्ता म्हणून सक्रिय, प्लॉटिंगचा व्यवसाय आणि रिक्षा चालवणं अशी त्याची कामं होती. मात्र या सर्वांमध्ये महत्त्वाचं म्हणजे बबलू मोरेचं हर्सूल परिसरात असलेलं वर्चस्व. बबलूचं हर्सूल परिसरात मोठं वर्चस्व होतं. परिसरातील पोरं त्यांच्या शब्दाच्या बाहेर नव्हते. मात्र हेच वर्चस्व बबलूच्या खुनाचं कारण ठरलं. म्हणजे हर्सूलमध्ये वर्चस्व कुणाचं यातून काही महिन्यापूर्वी परिसरातील एका गटाशी बबलू मोरेचा वाद झाला होता. पुढे या वादाचं रूपांतर दुश्मनीत झालं आणि सुरू झालं ते हाणामारीचं सत्र. या 6 महिन्यापूर्वी याच गटातील गणेश सोनवणे या तरुणासोबत बबलू मोरेची हाणामारी झाली. दरम्यान बबलू मोरेनं गणेश सोनवणेला बेदम मारलं होतं. स्थानिकांच्या मते बबलू मोरेच्या मारहाणीत गणेश सोनवणे गंभीर जखमी झाला होता. तसंच त्याला काही दिवस रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलं होतं. याच गोष्टीचा सूड गणेशनं बबलूचा खून करून घेतला. गणेश सोनवणे आणि त्याचा साथीदार अनिकेत गायकवाड हे 2 दिवसापासून बबलू मोरेच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. काल संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास गणेशनं बबलूला वाद मिटवण्यासाठी हर्सूल कारागृहासमोरील मैदानात बोलावून घेतलं. आता आपले दुश्मन आपल्या विरोधात थेट खुनाचा कट रचतील याची कल्पना देखील कदाचित बबलूने केली नसावी. बबलू तिथं गेला, त्याच्यानंतर गणेशच्या एका साथीदारानं बबलूच्या गळ्यात हात टाकला आणि वाद मिटल्याचं भासवत त्याच्यासोबत गप्पा मारत काही पावलं समोर गेला. इतक्यात अचानक अनिकेतनं बबलूच्या पोटात सुरा खुपसला. त्यानंतर छातीवर देखील वार केले. बबलूला काही समजायच्या आत अनिकेतचे इतर साथीदारही जवळ आले आणि त्यांनी देखील बबलूवर बॅट आणि रॉडनं हल्ला चढवला, ज्यामुळं बबलू रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. यावेळी बबलू सोबत त्याचा एक मित्र सुमित चव्हाण देखील तिथंच होता.
त्यानं हा सगळा प्रकार पाहिला आणि बबलूच्या मदतीसाठी पुढे आला. पण गणेश आणि त्याच्या साथीदारानं सुमितला देखील बॅट आणि रॉडनं मारहाण केली. हा सगळा प्रकार मैदानात असणाऱ्या शेकडो तरुणांसमोर घडला. त्यानंतर अनिकेत आणि त्याच्या साथीदारांना तिथून पळ काढला. त्यानंतर काही नागरिक बबलू आणि सुमितला रिक्षातून घाटी रुग्णालयात घेऊन गेले, जिथे डॉक्टरांनी बबलूला मृत घोषित केलं. तर सुमितवर अद्यापही उपचार सुरू आहे. पुढे या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी बेगमपुरा पोलीस स्थानकात गुन्ह्याची नोंद करत तपास सुरू केला. त्यानंतर रात्री उशिरा गणेश सोनवणे आणि अनिकेत गायकवाड या दोघांना चिकलठाणा भागातून ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्यासोबत काही इतर साथीदारांना देखील ताब्यात घेतलं असून फरार असलेल्या आरोपींचा शोध सुरू आहे. यातला गणेश सोनवणे हा कुख्यात गुंड आहे. त्याच्यावर बेगमपुरा पोलीस स्थानकात अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तसंच अनिकेत गायकवाडवर देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येते. या घटनेनंतर हर्सूल परिसरात दहशतीचे वातावरण आहे. शिवाय बबलूच्या मृत्यूची हळहळ देखील व्यक्त करण्यात येते. येत्या 15 डिसेंबर रोजी बबलूचं लग्न होणार होतं. 6 महिन्यापूर्वी त्याचा साखरपुडा देखील झाला होता. त्याचे काही मित्र सांगतात, बबलू हा खूप आनंदी होता, मोठ्या थाटामाटात लग्न करायच्या तयारीत होता, पण जुन्या वादानं त्याचा घात केला. आता या घटनेनंतर एक प्रश्न प्रामुख्याने विचारला जातोय की नागरिकांना कायद्याची भीती नाही राहिली का? यावर तुमच्या प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.